पर्यंत कसलाही राज्यात पाऊस नाही काही नाही थंडीची तीव्र लाट राहणार आहे मात्र नवं वर्ष दोन हजार सव्वीस एक जानेवारीला मात्र या ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून अंदाज लक्ष ह्या ढगाळ वातावरणामुळे टरबुजवाले वेलवरगेवाले पिल आणि ऊस उगवण्यासाठी खूप म्हणजे चांगला अंदाज आहे कारण की एक जानेवारीच्या नंतर काय होणार थोडं ढगाळ वातावरण राहत असल्यामुळं की ऊस उगवायला चांगलं राहतं वेलवर्गे पिकाला चांगलं राहतं ज्यांना टरबूज लावायचं त्यांना चांगलं राहतं खरबूज लावण्यासाठी चांगलं वातावरण राहतं म्हणून हाण जात लक्षायचा आभाळ जरी जर राहिलं तर त्याच्यामध्ये देखील मात्र थंडी राहणार आहे म्हणून अंदाज लक्षात लक्षायचा की तीस डिसेंबर पर्यंत तर थंडी कायमचीच राहणार आहे तीस तारखेला मध्यरात्री मात्र आभाळ येणार आहे म्हणून अंदाज लक्षात लक्षायचा राज्यात मात्र दहा दिवस मात्र चांगलं तीव्र थंडीची लाट राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा राज्यात सांगायचं झालं तर यावर्षी थंडीची चांगली लाट आहे म्हणून हरभाराचं चा पीक चांगलं येणार आहे गव्हाचं पीक येणार आहे म्हणून पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की यावर्षी हरभाराचं गव्हाचं चा पीक चांगलं येणार आहे म्हणून चांगली मेहनत घ्या चांगलं पाणी द्या असं केल्याच्या नंतर चांगलं पीक येणार आहे आणि फक्त राज्यामध्ये आता दोन तीन दिवस म्हणजे एकवीस बावीस तेवीस पश्चिम महाराष्ट्रानं उत्तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे दिवसा देखील आबाळ राहील पण दिवसा थंड वारं सुटेल आणि गारवा लागेल म्हणून हे लक्षात पण राज्यात मात्र सध्या तरी पावसाचं वातावरण नाही म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे सांगायचं झालं तर सध्या तरी कुठंच म्हणजे चारी पाच विभागामध्ये पावसाचं वातावरण वात नाही म्हणून हे लक्षात मात्र तीस तारखेच्या नंतर वातावरण थोडा बदल होईल आणि तीस तारखेच्या नंतर मात्र क्लाउडली मध्ये चांगलं ढगाळ वातावरण आपल्या महाराष्ट्रामध्ये येणार आहे म्हणून अंदाज घ्यायचं घ्यायचा ढगाळ वातावरण जरी असलं ना हिवाळ्यामध्ये त्याच्यामध्ये असतं गारपाना असतो म्हणजे हे काय असतं हे हे थंड आभाळ काय असतं याच्यामध्ये गारवा जास्त असतं म्हणजे हे गारपिटीचं वातावरण तयार असतं याच्यात जर जास्त प्रमाण जर वाढलं ना आभाळ तर याच्यामध्ये गारपिटीचं प्रमाण असतं गार म्हणून गारपिटी तशी होणार नाही काही नाही फक्त सध्या वातावरण ढगाळ राहणार आहे म्हणून हांदा सर्व शेतकऱ्यांना लक्ष घ्यायचं निपाड नाशिक त्या भागामध्ये तीव्र थंडी राहणार आहे परभणीकडे राहणार आहे म्हणजे राज्यात सांगायचं झालं तर ज्या ज्या ठिकाणी सखोल भाग आहे तिथं थंडी जास्त राहती उंच ठिकाणी जिथं खालकी जमीन आहे तिथं थंडी मात्र कमी राहते म्हणून हे लक्षात घ्यायचं आता थंडी जवळपास सांगायचं झालं वीस जानेवारी पर्यंत म्हणजे वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत महाराष्ट्रात चांगली थंडी राहणार आहे म्हणून हे लक्षात येतं या थंडीमुळे सगळे पिकं चांगले जोरदार येणार आहे म्हणून हे देखील सुरक्षित राज्यामध्ये तीन दिवस आणखी थोडं ढगाळ वातावरण राहणार आहे पश्चिम महाराष्ट्रात आणि उत्तर महाराष्ट्रात जरा जास्त ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची का गरज नाही ह्या ढगाळ वातावरणामध्ये गारवा असतो म्हणजे गार गार जास्त प्रमाण असतं म्हणजे गार गारवा जास्त लागतो दिवसा देखील थंडी लागते म्हणून पाऊस काय येणार नाही म्हणून ना अंदाज ना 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 लक्ष यायचा सांगायचं झालं तर राज्यामध्ये तीस डिसेंबर पर्यंत कसलाही राज्यात पाऊस नाही काही नाही थंडीची तीव्र लाट राहणार आहे मात्र नऊन वर्ष दोन हजार सव्वीस एक जानेवारीला मात्र या ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लागायचा ह्या ढगाळ वातावरणामुळं टरबुजवाले वेलवरगेवाले पिल आणि ऊस उगवण्यासाठी खूप म्हणजे चांगला अंदाज आहे कारण की एक जानेवारीच्या नंतर काय होणार थोडं ढगाळ वातावरण राहत असल्यामुळं की ऊस उगवायला चांगलं राहतं वेलवर्गीय पिकाला चांगलं राहतं ज्यांना टरबूज लावायचं त्यांना चांगलं राहतं खरबूज लावण्यासाठी चांगलं वातावरण राहतं म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा आभाळ जरी जर राहिलं तर त्याच्यामध्ये देखील मात्र थंडी राहणार आहे म्हणून अंदाज लक्षात द्यायचा की तीस डिसेंबर पर्यंत तर थंडी कायमचीच राहणार आहे तीस तारखेला मध्यरात्री मात्र आभाळ येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा राज्यात मात्र दहा दिवस मात्र चांगलं तीव्र थंडीची लाट राहणार आहे म्हणून अंदाज लक्षात यायचा राज्यात सांगायचं झालं ती यावर्षी थंडीची चांगली लाट आहे म्हणून हरभाराचं पीक चांगलं येणार आहे गव्हाचं पीक येणार आहे म्हणून पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की यावर्षी हरभाराचं गव्हाचं पीक चांगलं येणार आहे म्हणून चांगली मेहनत घ्या चांगलं पाणी द्या असे केल्याच्या नंतर चांगलं पीक येणार आहे आणि फक्त राज्यामध्ये आता दोन तीन दिवस म्हणजे एकवीस बावीस तेवीस पश्चिम महाराष्ट्रानं उत्तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे दिवसादेखील आबा राहील पण दिवसा थंड वारं सुटल आणि गारवा लागेल म्हणून हे लक्षात पण राज्यात मात्र सध्या तरी पावसाचं वातावरण नाही म्हणून हा अंदाज लक्षात म्हणजे सांगायचं झालं तर सध्या तरी कुठंच म्हणजे चारही पाचवी विभागामध्ये पावसाचं वातावरण नाही म्हणून हे लक्षात मात्र तीस तारखेच्या नंतर वातावरण थोडा बदल होईल आणि तीस तारखेच्या नंतर मात्र क्लाउडली मध्ये चांगलं ढगाळ वातावरण आपल्या महाराष्ट्रामध्ये येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ढगाळ वातावरण जरी असलं ना हिवाळ्यामध्ये त्याच्यामध्ये जास्त गारपाना असतो म्हणजे हे काय असतं हे हे थंड आभाळ काय असतं याच्यामध्ये गारवापणा जास्त असतं म्हणजे हे गारपिटीचं वातावरण तयार असतं याच्यात जर जास्त प्रमाण जर वाढलं ना आभाळ तर याच्यामध्ये गारपिटीचं प्रमाण असतं म्हणून गारपिटीच तशी होणार नाही काही नाही फक्त सध्या वातावरण ढगाळ राहणार आहे म्हणून हांदा सुरक्षित करण्यास लक्षात येतो निपाड नाशिक त्या भागामध्ये तीव्र थंडी राहणार आहे परभणीकडे राहणार आहे सग म्हणजे राज्य सांगायचं झालं तर ज्या ज्या ठिकाणी सखोल भाग आहे तिथं थंडी जास्त थी। राहती उंच ठिकाणी जिथं खालकी जमीन आहे तिथं थंडी मात्र कमी राहते म्हणून हे लक्षात आता थंडी जवळपास सांगायचं झालं तर वीस जानेवारी पर्यंत म्हणजे वीस जानेवारी दोन हजार पर्यंत महाराष्ट्रात चांगली थंडी राहणार आहे म्हणून हे लक्षात या थंडीमुळे सगळे पिकं चांगले जोरदार येणार आहे राज्यामध्ये तीन दिवस आणखीन थोडं ढगाळ वातावरण राहणार आहे पश्चिम महाराष्ट्रात आणि उत्तर महाराष्ट्रात जरा जास्त ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे ना ना मला काही चिंता करायची का गरज नाही ह्या ढगाळ वातावरणामध्ये गारवा असतो म्हणजे गार गार जास्त प्रमाण असतं म्हणजे गार गारवा जास्त लागतो दिवसादेखील थंडी लागते म्हणून पाऊस काय येणार नाही म्हणून अंदाज लक्ष यायचा सांगायचं झालं तर राज्यामध्ये तीस डिसेंबर पर्यंत कसलाही राज्यात पाऊस नाही काय नाही थंडीची तीव्र लाट राहणार आहे मात्र नऊन वर्ष दोन हजार सव्वीस एक जानेवारीला मात्र या ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लागता ह्या ढगाळ वातावरणामुळं टरबूजवाले वेलवर्गीयवाले पि आणि ऊस उगवण्यासाठी खूप म्हणजे चांगला अंदाज आहे कारण की एक जानेवारीच्या नंतर काय होणार थोडं ढगाळ वातावरण राहतं असल्यामुळं की ऊस उगवायला चांगलं राहतं वेलवर्गीय पिकायला चांगला लागतं ज्यांना टरबूज लावायचं त्यांना चांगलं राहतं खरबूज लावण्यासाठी चांगलं वातावरण राहतं म्हणून ह्या अंदाज लक्ष द्यायचा आभार जरी जर राहिलं तर त्याच्यामध्ये देखील मात्र थंडी राहणार आहे म्हणून अंदाज लक्षात द्यायचा की तीस डिसेंबर पर्यंत तर थंडी कायमचीच राहणार आहे तीस तारखेला मध्यरात्री मात्र आभाळ येणार आहे म्हणून अंदाज लक्ष द्यायचा राज्यात मात्र दहा दिवस मात्र चांगलं तीव्र थंडीची लाट राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यात सांगायचं झालं तर यावर्षी थंडीची चांगली लाट आहे म्हणून हरभराचं पीक चांगलं येणार आहे गावाचं पीक येणार आहे म्हणून पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की यावर्षी हरभऱ्याचं गव्हाचं पीक चांगलं येणार आहे म्हणून चांगली मेहनत घ्या चांगलं पाणी द्या असं केल्याच्या नंतर चांगलं पीक येणार आहे आणि फक्त राज्यामध्ये आता दोन तीन दिवस म्हणजे एकवीस बावीस तेवीस पश्चिम महाराष्ट्रानं उत्तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे दिवसादेखील आबाळ राहील पण दिवसा थंड वारं सुटल आणि गारवा लागेल म्हणून हे लक्षात द्यायचं पण राज्यात मात्र सध्या तरी पावसाचं वातावरण नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर सध्या तरी कुठंच म्हणजे चारही पाचवी विभागामध्ये पावसाचं वातावरण नाही म्हणून हे लक्षात घ्यायचं मात्र तीस तारखेच्या नंतर वातावरण थोडा बदल होईल आणि तीस तारखेच्या नंतर मात्र क्लाउडली मध्ये चांगलं ढगाळ वातावरण आपल्या महाराष्ट्रामध्ये येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ढगाळ वातावरण जरी असलं ना हिवाळ्यामध्ये त्याच्यामध्ये असतं गारपाना असतो म्हणजे हे काय असतं हे हे थंड आभाळ काय असतं याच्यामध्ये गारवा जास्त असतं म्हणजे हे गारपिटीचं वातावरण तयार असतं याच्यात जर जास्त प्रमाण जर वाढलं ना आभाळ तर याच्यामध्ये गारपिटीचं प्रमाण असतं म्हणून गारपीट तर तशी होणार नाही काही नाही फक्त सध्या वातावरण ढगाळ राहणार आहे म्हणून अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्ष येतात निपाड नाशिक त्या भागामध्ये तीव्र थंडी राहणार आहे परभणीकडे राहणार आहे म्हणजे राज्यात सांगायचं झालं तर ज्या ज्या ठिकाणी सखोल भाग तिथे तर थंडी जास्त राहते उंच ठिकाणी जिथं खालकी जमीन आहे तिथं थंडी माता कमी राहते म्हणून हे लक्षात आता थंडी जवळपास सांगायचं झालं ते वीस जानेवारी पर्यंत म्हणजे वीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत महाराष्ट्रात चांगली थंडी राहणार आहे म्हणून हे लक्षात येतं या थंडीमुळे सगळे पिक चांगले जोरदार येणार आहे म्हणून हे राज्यामध्ये तीन दिवस आणखी थोडं ढगाळ वातावरण राहणार आहे पश्चिम महाराष्ट्रात आणि उत्तर महाराष्ट्रात जरा जास्त ढगाळ वातावरण राहणार आहे पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही ह्या ढगाळ वातावरणामध्ये गारवा असतो म्हणजे गार गार जास्त प्रमाण असतं म्हणजे गार गारवा जास्त लागतो दिवसा देखील थंडी लागते म्हणून पाऊस काय येणार नाही ना, म्हणून हान यायचा सांगायचं झालं तर राज्यामध्ये तीस डिसेंबर पर्यंत कसलाही राज्यात पाऊस नाही काही नाही थंडीची तीव्र लाट राहणार आहे मात्र आता वर्ष दोन हजार सव्वीस एक जानेवारीला मात्र या ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हान यायचा ह्या ढगाळ वातावरणामुळे टरबुजवाले वेलवरगे वाय पि आणि ऊस उगवण्यासाठी खूप म्हणजे चांगला अंदाज आहे कारण की एक जानेवारीच्या नंतर काय होणार थोडं ढगाळ वातावरण राहतं असल्यामुळं की ऊस उगवायला चांगलं राहतं वेलवर्गीय पिकाला चांगलं लागतं ज्यांना टरबूज लावायचं त्यांना चांगलं राहतं खरबूज लावण्यासाठी चांगलं वातावरण राहतं म्हणून हा लक्षात लक्षायचा आभाळ जरी जरी राहिलं तर त्याच्यामध्ये दे देखील थंडी राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा की तीस डिसेंबर पर्यंत तर थंडी कायमचीच राहणार आहे तीस तारखेला मध्यरात्री मात्र पण आभाळ येणार आहे म्हणून हंदाज लक्ष द्यायचा राज्यात मात्र दहा दिवस मात्र चांगलं तीव्र थंडीची लाट राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यात सांगायचं झालं तर यावर्षी थंडीची चांगली लाट आहे म्हणून हरभाराचं पीक चांगलं येणार आहे गव्हाचं पीक येणार आहे म्हणून पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की यावर्षी हरभाराचं गव्हाचं पीक चांगलं येणार आहे म्हणून चांगली मेहनत घ्या चांगलं पाणी द्या असं केल्याच्या नंतर चांगलं पीक येणार आहे आणि फक्त राज्यामध्ये आता दोन तीन दिवस म्हणजे एकवीस बावीस तेवीस पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्रामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे दिवसा देखील आबाळ राहील पण दिवसा थंड वारं सुटेल आणि गारवा लागेल म्हणून हे लक्षात पण राज्यात मात्र सध्या तरी पावसाचं वातावरण नाही म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे सांगायचं झालं तर सध्या तरी कुठंच म्हणजे चारही पाचवी विभागामध्ये पावसाचं वातावरण नाही म्हणून हे लक्षात येतं मात्र तीस तारखेच्या नंतर वातावरणात थोडा बदल होईल आणि तीस तारखेच्या नंतर मात्र क्लाउडली चांगलं ढगाळ वातावरण आपल्या महाराष्ट्रामध्ये मा येणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा ढगाळ वातावरण जरी असलं ना, ना हिवाळ्यामध्ये त्याच्यामध्ये असतं गारपाना असतो म्हणजे हे काय असतं हे हे थंड अभाव काय असतं याच्यामध्ये गारवापणा जास्त म्हणजे हे वातावरण